परंपरागत मतदार मानला जातो, मात्र यावेळेला त्यात काहीसा बदल पाहायला मिळतोय. म्हणजे महायुतीपेक्षा महाविकास आघाडीकडनं ओबीसीचे जास्त खासदार झालेले दिसत आहेत. राज्यात नवनिर्वाचित सव्वीस खासदार मराठा समाजाचे आहेत, नऊ हे ओबीसी आहेत, तर सहा अनुसूचित जातीचे आहेत, चार अनुसूचित जमातीचे आहेत, तर नवनिर्वाचित सव्वीस खासदार हे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळे आपण बघतोय राज्यामध्ये जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्या जातीचं समीकरण जे आहे ते सुद्धा समोर येत आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर महाराष्ट्राला कोणत्या जातीचे किती खासदार लाभले ते आपण बघतोय. एकूण अठ्ठेचाळीस खासदार आहेत, पैकी मराठा समाजाचे सव्वीस खासदार आहेत, ओबीसीचे नऊ खासदार आहेत, अनुसूचित जातीचे सहा खासदार, तर अनुसूचित जमातीचे चार खासदार लाभलेले आहेत. तर कोटा ठरलेला असतो, ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतात निवडणुका होत असतात त्यावेळेला त्या कोट्याप्रमाणेच या निवडणुका होतात. तर महाविकास आघाडीतर्फे सव्वीस पैकी चौदा खासदार हे मराठा आणि अपक्ष विशाल पाटील हे देखील मराठा समाजाचेच. महाविकास आघाडीतर्फे सव्वीस पैकी चौदा खासदार मराठा आहेत, तर महाविकास आघाडीचे चोपन्न टक्के खासदार हे मराठा समाजाचे आहेत. तर महायुतीतर्फे अकरा खासदार हे मराठा आहेत, त्यांची टक्केवारी ही तेवीस इतकी आहे. एकोणीस टक्के खासदार हे ओबीसी, तीन खासदार हे महायुतीचे आहेत, तर सहा जण हे आघाडीत आहेत. तर गडकरी, गोयल, अनिल देसाई हे फक्त खुल्या प्रवर्गाचे तीनच खासदार पाहायला मिळत आहेत. तर वर्षा गायकवाड या एकमेव खासदार ज्या अनुसूचित जातीच्या मात्र खुल्या गटातनं निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महाराष्ट्रामध्ये एकंदर महेश, ही जी आकडेवारी समोर येते आहे ती काय सूचक स्वरूपाची आहे असं म्हणायचं भाजपसाठी सुद्धा आणि महाविकास आघाडीसाठी सुद्धा?
नक्कीच प्रज्ञा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत आणि या निकालातून आता स्पष्ट झालंय की भाजप आणि मित्र पक्षांनी बहुमताचा आकडा जरी पार केला असला तरी इंडिया आघाडीने भरपूर जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीने मुसंडी मारली आहे आणि काँग्रेसने चांगल्या परिस्थितीत कमबॅक केला आहे, हे आता जवळजवळ उघडच झालेलं आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्यात ओबीसी हा भा-, भाजपचा प-, परंपरागत मतदार मानला जातो, पण यावेळेस त्यात काहीसा बदल पाहायला आपल्याला मिळालेला आहे. एकंदरीत पाहता महायुतीपेक्षा महाविकास आघाडीकडून ओबीसीचे जास्त खासदार झालेले दिसतात. राज्यात सर्वात जास्त सव्वीस खासदार हे मा-, मराठा समाजाचे आहेत, तर नऊ खासदार हे ओबीसीचे निवडून आलेले आहेत. तर एकंदरीत पाहता जे राजकीय जे वातावरण आहे आणि गेल्या काही महिन्यांमध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या होत्या, मराठा आरक्षणाला घेऊन जे काही आंदोलन झालं होतं, त्यानंतर मराठा आणि ओबीसी हा एकमेकांच्या विरोधात जो काही वाद निर्माण झाला होता त्याचा सगळा जो परिणाम आहे तो एकंदरीत लोकसभा लोकसभेच्या निवडणुकांवर आपल्याला दिसून आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच महेश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर भाजपची साथ ओबीसी सोडतायत का असा प्रश्न इथे उपस्थित होतोय आणि त्याचबरोबरीनं महाविकास आघाडीची साथ जी आहे ती मजबूत होताना दिसतीये का हेही या आकडेवारीमधनं आता येत्या काळात स्पष्ट होईल.